नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला रिकाम्या झालेल्या परिवार चहा पावडरच्या या बॉक्सपासून उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता आपण हा बॉक्स कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी चाकूने हा बॉक्स कट करून घेणार आहे. चाकूने बॉक्स कट करून घेतलेला आहे. आता हा बॉक्स आपल्याला या पद्धतीने तिरका असा कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी कैचीचा वापर करणार आहे. कैचीने हा बॉक्स आपण तिरका असा कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण एका बाजूने या पद्धतीने खालच्या बाजूला कट करत दुसऱ्या बाजूने सुद्धा याच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. एक बाजू उंच आणि दुसऱ्या बाजूला खालच्या बाजूला अशा पद्धतीने हा बॉक्स मी कट करून घेतलेला आहे. आता याला आपल्याला गिफ्ट पेपर लावायचा आहे. त्यासाठी इथे मी अशा पद्धतीचा हा वेस्ट गिफ्ट पेपर घेतलेला आहे. तो आपण आता या बॉक्सला लावून घेणार आहोत. तुम्हाला वरची किंवा बाहेरची बाजू कुठली बाजू लावायची आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. आता आपण याला फेविकॉल लावून या पद्धतीने हा गिफ्ट पेपर बॉक्सला लावून घ्यायचा आहे. आता हा गिफ्ट पेपर मी या पद्धतीने खालच्या आणि वरच्या बाजूला व्यवस्थित असं चिकटवून घेत आहे. अशा प्रकारे बॉक्सला गिफ्ट पेपर चिकटवून घेतलेला आहे. आता याला आणखीन थोडंसं डेकोरेट करण्यासाठी इथे मी गिफ्ट पेपरची अशा पद्धतीची एक छोटीशी पट्टी कट करून घेतलेली आहे. आता ही पट्टी आपण बॉक्सच्या खालच्या बाजूला फेविकॉलच्या साहाय्याने उलटी चिकटवून घेणार आहोत. पट्टीची जी पांढरी बाजू आहे ती बाजू आपण वरच्या बाजूला करून ही पट्टी चिकटवून घेणार आहोत. अशा पद्धतीने ही पट्टी चिकटवलेली आहे. ही पट्टी तुम्हाला वरच्या बाजूला चिकटवायची असेल तरी सुद्धा तुम्ही चिकटवू शकता. आता या बॉक्सचा वापर मी या पद्धतीने ऑर्गनायझरसारखा करणार आहे. या बॉक्समध्ये पावडरचे डबे, लोशनचे डबे, तसेच तुम्हाला जे काही ठेवायला आवडतं त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. हा बॉक्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीन डेकोरेट करू शकता. अशा पद्धतीने चहा पावडरचा बॉक्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करून बघा. अशा पद्धतीच्या या चहा पावडरच्या संपलेल्या बॉक्सचा उपयोग आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर त्याचा उपयोग आपण कशासाठी आणि कसा करायचा आहे ते बघूया. अगोदर या बॉक्सचा जो वरचा भाग आहे तो आपण या पद्धतीने आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचा आहे. येथे तुम्ही हे कटही करून काढू शकता. अशा पद्धतीने हे मी आतल्या बाजूला फोल्ड करून घेतलेलं आहे. येथे तुम्ही चिकट टेप लावून हे पॅकही करू शकता. आता हे या पद्धतीने करून झाल्यानंतर याचा उपयोग आपण कोठे आणि कसा करायचा आहे ते बघूया. आता इथे मी एक चिमटा घेतलेला आहे. अशा पद्धतीचा हा कपड्याचा चिमटा याला लावून आता आपण हा बॉक्स फ्रीजच्या आतल्या बाजूला दरवाजाच्या बाजूला लावायचा आहे. अशा प्रकारे हा बॉक्स मी दरवाजाच्या आतल्या बाजूला लावून घेतलेला आहे. आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. याच्यामध्ये आता आपण आलं ठेवू शकतो किंवा छोट्या छोट्या गोष्टींना जागा नसेल तर तुम्ही या पद्धतीने या बॉक्सचा वापर करून त्याच्यामध्ये ठेवू शकता. तुम्ही बघू शकता किती छान आयडिया आहे. या पद्धतीने तुम्ही तुमच्याकडे जे काही छोटे छोटे असे बॉक्स असतील तर ते तुम्ही आतल्या बाजूला लावू शकता. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा असे हे बॉक्स टाकून न देता फ्रीजमध्ये या पद्धतीने सामान ठेवण्यासाठी वापरू शकता.